Pune शहरातील येरवडा नागपूर चाळ भागात बकरी ईदच्या दिवशी सायंकाळी 6च्या सुमारास एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुस्लिमांकडून 30-40 जणांचा जमाव करून नागपूर चाळ परिसरामध्ये प्रत्येक रस्त्यावर 30 ते 40 बोकडं घेऊन त्यांची शर्यत लावण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. लहान मुलांना सुद्धा ते शिवीगाळ करत होते. परिसरात कुठेतरी दहशत निर्माण करण्याचं काम या जिहाद्यांकडून केलं जात आहे. परिसरात खेळत असलेल्या एका लहान मुलीला सुद्धा त्यांनी डवसण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या मुलीच्या पालकांनी त्यांना विचारलं की लहान मुलांना तुम्ही का त्रास देतात? त्या कारणावरून ह्या जिहादी सुफियात सय्यद यांच्याकडून त्या मुलीच्या वडिलांना शिवीगाळ करत इतर त्यांच्या साथीदारांना बोलून मोठा जमाव त्या ठिकाणी जमा करून हे कुटुंबियांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या कुटुंबियांना वाचवण्यासाठी गेलेल्या काही हिंदू महिलांवर व स्थानिक नागरिकांवर सुद्धा त्यांच्याकडून शिवीगाळ करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणाची माहिती तात्काळ येरवडा पोलीस स्टेशनचे नियंत्रण कक्षात देण्यात आली. त्या ठिकाणी तात्काळ पोलीस घटनास्थळी येऊन संबंधित आरोपी जिहादी युसुफ सय्यद, आयान शेख, जियान सय्यद, मंटी सय्यद, जमीर सय्यद यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु या प्रकरणात 30 ते 40 जिहादींचा समावेश असताना पोलिसांनी फक्त 5 जिहाद्यांवर गुन्हा दाखल केला. बाकी जिहाद्यांवरही कारवाई का केली नाही असा प्रश्न आता स्थानिक नागरिकांकडून विचारण्यात येतोय. परंतु पोलीस प्रशासन या इतर जणांना शोध घेणार का व त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार का हे बघणं गरजेचं आहे. Bureau report, Sudarshan Marathi, Pune.